नमस्कार. बोट खाडी भागात घेऊन जातानाचा प्रवास तुम्ही पाहिलाच. बोटी चिखलावर उभी कशी करतात व बोटी ताडपत्रीने झाकतानाची पूर्ण मेहनत ह्या व्हिडिओमध्ये बघूया. खाडी भागात वारा व लाटा नसतात, पण खाडी भागात बोट चालवणे तांडेलसाठी खूप जिगरीचं काम आहे. खुल्या समुद्राच्या तुलनेने खाडीमध्ये बोट चालवणे खूप डिफिकल्ट काम आहे. अरुंद खाडी, त्या दोन्ही बाजूने बोटी असतात. कट टू कट बोट चालवावी लागते. बोट जिथे लावणार होतो तिथे पोहोचताच नांगर टाकून बोट जागेवर फिरून घेतली. दोन्ही बाजूने दोरी बांधून घेतली व बोट जागेवर उभी केली. हे फक्त 20% काम झालं, अजून 80% काम बाकी आहे. व्हिडिओत तुम्ही जे थर्माकोल पाहत आहेत त्याला आमच्या कोली भाषेत पाव म्हणतात. पावाला दोरी बांधून विंगच्या साहाय्याने बोटीच्या खालच्या बाजूला ठेवले, जेणेकरून बोट लावताना दगड, झाडाच्या खुंटाने बोटीच्या खालच्या बाजूला इजा होणार नाही. त्यानंतर बोट उलटी फिरून पूर्णपणे किनाऱ्यावर खेचून लावली व बोटीच्या मागचा पंखा काढून घेतला. बोट व्यवस्थित लावून झाल्यानंतर बोट झाकण्याचं काम चालू होते. बोटीच्या मधल्या भागात पाईप उभे करून दोन्ही बाजूने पडते बांबू व पाईप्स लावतात. सर्व बांबू व पाईप्सना दोरीने बांधून त्यावरून ताडपत्री टाकतात. हे सर्व बघण्यास मस्त वाटतं, पण ह्या मागची मेहनतही भरपूर आहे. ह्या 4-5 दिवसात आम्हा कोळी बांधवांना मिळेल त्या ठिकाणी जेवण बनवावं लागतं व जेवावंही लागतं. तेच मी तुम्हाला माझ्या पुढच्या व्हिडिओतून दाखवणार आहे. मित्र आणि मैत्रिणींनो, असेच नवीन व्हिडिओ पाहायचे असतील तर मला लगेच फॉलो करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय श्रीराम.